काय गरज होती हा माझ्या बायकोला एवढं सांगायची? वैताग आणलाय मला तर. साधा चहा असं कप द्याय ना मला. या सुगंधाला बघावंच लागणार आहे. नको नको कुटाण्याच्या मायला वैताग आलाय.
काय रे श्याम्याला ताण ताण करतो?
अरे ताण नको तर करू, काय करू? साधा बायकोने चहाचा कप दिला नाही मला आज.
तुला बी?
आम्हाला बी म्हणजे
मला बी तसंच झालंय राव श्याम्या.
अरे तुझ्या बायकोचं वेगळा असेल, माझ्या बायकोचा वेगळाच किस्सा आहे. सुगंधा नाही का, सुगंधा तिचे कान भरले.
हा.
तिला म्हणली महा नवरा एवढा मला फुलावणी जपतो, तुमचा नवरा जपतो का तुम्हाला? आता मला सांग, आपण आपल्या बायकोला जपतो का नाही आपल्याला माहिती नाही. हिला काय करायचं तिच्या घरी येऊन सांगायला? पण नाही भलतं भलतं सांगितलं. बायको म्हणजे अजिबात काम करणार नाही मी आजपासून, तुम्ही तुमचा बघायचं सगळं. हे काय नवीनच झालं ना बाबा, भलतंच कुटाना.
म्हणजे सुगंधाने तुझ्या बायकोला बी सांगितलं?
म्हणजे तुझ्या बायकोला बी सांगितलं काय?
अरे मग माझ्या बायकोला बी सांगितलं सगळं. माझ्या बायकोनं सकाळ सकाळ उठली आणि म्हणले आता आहे ना तुम्ही तुमच्या हाताने पाणी तापायचं, हाताने सगळं करायचं, मी तुम्हाला अजिबात काही देणार नाही. आणि मी म्हणलो झालं तरी काय? नाही ना तुम्ही तसेच आहेत, अजिबात आहे ना मला जीव लावित नाहीत. मी म्हणलो काय झालं? ती म्हणली सुगंधाचा नवरा बघा सुगंधाला किती जीव लावतोय, तुम्ही मला लावित नाहीत.
हा फुलावानी ठेवतो ते तिकडे मुंबईला, ही इकडे काय जीव लावितो रे? दोन पैसे काय पाठवून देतो लगेच जीव लावितो.
हा आणि मग बघ ना
आणि आपण काय कमी करतो आपल्या बायकाला सांग बरं.
पुढं काय कमी करतोय?
मग
अरे माझ्या बायकोला मी फुलासारखा जपतोय तरी अशी करते राव.
मग
माझ्या बायकोला वरून सांगितलं तू अजिबात अरे कामाला बी मला अजिबात जायचं नाही, तो मस्तपैकी घरी बसून राहायचं.
हा मग
तो नवरा आहे ना घरी बसून खातोय, आयता बोक्यावानी पोचलाय, त्याला आहे ना अजिबात पोचू नको, त्याला कामाला पाठव अशी म्हणली.
म्हणजे तू तिच्यावर जगवतोय असं सांगितलं नाही?
हा मग मी बायकोच्या ह्याच्यावर जगतोय म्हणून.
आता तुझी बायको तर भो मला चांगलं माहिती आहे, पारी असं ऐकलं तर बिनसलीच असन.
बिनसली? अरे बाबा काय सांगू श्याम्या, उठता टोला आणि बसता म्हणजे शब्दाचा टोला आहे निसता, निसती धर भांडे आटप आपट्यो, धर भांडे आपट्यो.
बाबू
अरे बुड सुद्धा नाही राहिले रे त्या खाली तांब्याला.
अरे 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 जर तुझी बायको कामाला नाही गेली तर घर चालायचं कसं?
<laughs> फोन बी आयला नाही नाही वाजले ते, जाऊ दे.
काय चालू केलं का काय असं तुला सांगू, तुम्ही जाल्या या सुगंधाला आहे ना आपल्याला धडा शिकावंच लागणार आहे.
नाही नाही शिकावं लागल तिला, उचलून टाकू का मुळीवानी?
हा तू मला सांग, तू नाही उचलून कुठं टाकीतो बाबा.
मग
तू मला सांग आता तुझ्या बायकोला असं म्हणजे कामाला जाऊ नका, संसार चालायचा कसा?
अरे सगळं मोडायच्या पाळीत आले, बायको काहीच ऐका नाही.
एक तर आधीच राहत नाही आणि त्यात असं सुगंधाने सांगितले म्हणजे किती अवघड झाला आता.
मग ए सुगंधाला काहीतरी समजून सांगू आपण.
तू एक काम कर, आपण सुगंधाला सांगू आपण. चल, डोक्याला वैताग आणला नुसता मला.
चल
तुला सांगतो अजिबात सोडायचं नाही तिला. सांगतो असं झापायची धरून तिला. आपल्या बायकाला सांगते म्हणजे काय?
झापायची मग
तुला सांगतो आदलच घडवायची तुला. मी म्हणतो बिशी बिशी
ए जोडी, अरे कोणाला अद्दल गडीता?
कोणाला म्हणजे त्या सुगंधाला.
काय केलं सुगंधाईने?
काय नाव घेतो तिचं, ते नाव सुद्धा घ्यायची इच्छा नाही मला तर.
ए बाबा मी नाही घेत, जाऊ दे मरू दे.
झालंय काय? काय झालंय?
मला सांगा डेपुटी, तुम्ही तुमच्या बायकोला जपाता का नाही जपत?
जपत म्हणजे जीवापेक्षा जास्त जपत भाऊ.
बरोबर आहे की नाही?
मग
म्हणून काय तुम्ही असा गावभर दिंडोरा पिटला का त्याचा की मी माझ्या बायकोला जपतो, फुलावानी जपतो, सोन्यावानी जपतो, असं केलं का तिने?
गरज काय मला? बायको माझी आहे, त्याच्यावर मी माझ्या जीवावर पाड प्रेम आहे, लोकांना दाखायची गरज काय?
मग आता आम्ही आमच्या बायकोला जपत असतोच ना.
आता मला काय माहित, मी काय घरी होतो का बघायला तुम्ही जपतात का नाही बघतात?
हा बाई, जसं तुम्ही जपता तसं आम्ही पण आमच्या बायकोला जपतोच ना.
जपत जपत असतात, जपत असतात, हा जपतच असतो.
मग जो त्याच्या बायकोला राणीची त्याची ती. मग हिला काय गरज आहे आपल्या स्वतःच्या नवऱ्याचं कौतुक करून इकडे लोकांना सांगायची?
कोण तुझ्या बायकोन सांगितलं?
सुगंधा माझ्या बायकोला जाऊन सांगायची, मा नवरा बाई फुलावणी जपतो आणि मला सोन्याने मडितो आणि मला सुखात ठेवतो, फुलावणी जपतो, अजिबात काम करून देत नाही काय नाही.
काय सांगितलं?
आता तो तिकडे मुंबईला, ही इकडं, काही संबंध आहे का?
हा पण नका ना सर, त्यांच्या त्याला नवऱ्याचं कौतुक वाटतं सांगितलं असं, तुम्हाला काय झालं?
अहो झालं काय म्हणजे, अहो मग आता जाऊ द्या,
मग आमच्या घरात कशाला हे करते
हा
जालेची बायको तो कामालाच आहे ना कुठं,
का बरं?
कामाला? मग माझ्या बायकोला धडधडीत सांगितलं, अरे जाल्या तुया उरा याच्यावर बसून खातोय म्हणली, जीवावर बसून.
तुझ्या जीवावर बसून खातो.
पण मला एक कळालं नाही, सुगंधाताईंनी त्यांच्या नवऱ्याचं कौतुक सांगितलंय ना, तुमच्या बायकाला आरडायला काय झाले?
आडल म्हणजे फुगून दिले ना आमच्या बायका, कामाला बिमाला जायचं नाही अजिबात.
हा का? काय म्हणल्या त्या? काय म्हणल्या?
ते त्यांना सांगितलं तसं यांना वाटत आमच्या नवऱ्याने बी आम्हाला फुलात ठेवा.
हा
आता फुलात ठेवा म्हणजे काय करावं सांगा बरं तुम्ही.
मग
आता जपतोच ना आम्ही, खायला प्यायला दोन टायमाला देतो, चांगलं लेणं देणं सगळं चालू आहे व्यवस्थित.
मग
हा हा
यांना काही वाटत आहे काही कळणार. याच्या बायकोला तर म्हणली कामालाच जायचं नाही. आता मला सांगा, याची बायको जर कामाला नाही गेली तर याचा संसार टिकन का?
हा
हे दोघं जेव्हा कामाला जातात यांची चूल पेटती.
आता त्याच्यावर फुलातच ठेवलं त्याच्या बायकोला. त्याची बायको फुलाच्या शेतात काम करते ना, गुलाब तोडायला असती, झेंडू तोडायला असती, आहे की नाही झालं?
मग मग बोलत नाही तर मग कुठं असती.
हा फुलात नाही ते काय.
पण या सुगंधाने फुलातून बाहेर काढले ना, त्याचं काय काय?
तुला तुला सांगतो, या सुगंधा सांगा ना, आपण सगळ्यांनी ना अबोला धरला पाहिजे, कोणीच बोलायचं नाही तुला सांगतो मी.
हा नाही बोल, मी तर बोलणार नाही, तिचं नाव सुद्धा घेऊ नको बुवा.
हा
तुम्ही सदा ना कदा त्या सुगंधाच्या दारात पडले असतात, नाश्त्याला तिथं असतात, सुगंधाताई भजे करा, सुगंधाताई खारी आणली, सुगंधाताई चहा करा, आणि जेव्हा बायका बोलायला लागले त्यांच्याकडे चालले का तुम्ही?
आता आमचेच भजे बंद केले तर कशाला तिच्या दारात जाऊन भजे खायचेत?
हा मग
नाही खाणार आम्ही.
पण झाल्या मला काय कळत नाही श्याम्या, तुमच्या बायका एवढ्या हलक्या कानाच्या कसं काय? आपला
हलक्या म्हणजे अहो लय भारी गाणं आहेत माझ्या बायकोची.
माया बी चांगले आहेत, मी कालच हे केलंय कानाचे.
तुम्ही ना दोघं बी कान हाणायला लागीत. हलक्या कानाचे म्हणजे लोकांनी सांगितल्यानंतर लगेच ऐकायचं, आपल्या नवऱ्या संघ भांडायचं, त्याला हलक्या कानाच्या म्हणतात.
हा असं म्हणजे लगेच रिॲक्ट झाल्या बा त्या.
रिॲक्ट झाले. हा आता आपला नवरा आपल्या परीने जीव लावितोय, आता तुला आहे जरा चिकटपणाची सवय, तू नसती जीव लावीत.
हा असं कसं?
हा
मी लय मोकळ्या मानाचा डेपुटी. अहो, 10 रुपये असले ना, 10 रुपयाचं काय ना चिकन आणतो, माझ्या बायकोला खाऊ घालितो.
हा 10 रुपयाचे चिकन आणतो, टंगडेन पाय आणतो, हे लागला बाता मारायला 10 रुपये असले तर तिच्याकडून 90 घेऊन जाईन 90ला, आणि मला सांगतो.
बरं चला बरं, तुम्ही चला बरं, ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुम्ही एक आमच्या बरोबर चला आणि तिला समजून सांगा एकदा.
हा
आता आहे ना ग्रामपंचायतवाल्याचे तेवढेच कामं राहिलेत, कोणाचं भांडणं चाललेत, कुठं कोणी कळ लावली ते मिटवा, लय उत्ते घे ग्रामपंचायतला बरं का.
म्हणजे काम काम ग्रामपंचायतीचा.
तुम्ही येत ना रिकाम टेकडे येत, तुम्हाला म्हणून हे सुचत येत, तुमच्या बायका रिकाम टेकडे आहेत.
म्हणजे अशा कामाला नाही यायची आता ही. हा
कसे येतील?
हा म्हणजे मी घेऊ लोक माय मतदार कमी करून
हा
बघितलं का?
तुमच्या नादी लागून.
बघितलं का?
हा
हा, हे महत्वाचं यांच्यासाठी, यांना मत
अरे बरोबर आहे, मला जर गावात जर चांगलं करायचं म्हणलं तर मला निवडून आलं पाहिजे, आणि निवडून येण्याकरता मत महत्वाचं आहे.
तिथं एक मत आहे, आमच्या मागे किती मत आहेत मग.
4 मत जाते, 4.
हा.
तुमचे मत कुठं जात नाहीत, तुमचे मत मी आदल्या दिवशी वळीत असतो. चला चला.
अरे माणसापेक्षा साधा भाऊ बरा आहे राव.
अरे राव, चल आपण सुगंधा.
चल.
चल ना जायला, तू मागं नको थांबू.
का थांबू माग मी काय करताय काय?
सुगंधा, ए सुगंधा, सुगंधा बाहेर ये आधी.
अय सुगंधा, ही कुणाची बसली?
काय हो? काय एवढे ओरडू राहिले दोघ जण?
काय आहे म्हणजे तुला काही काम धंदा नाही का?
काम धंदा नाही का म्हणजे?
मग रिकामी बडबड करायला आम्ही काय मोकळे नाही तर.
काय रिकामी बडबड करताय हो?
हा
मोकळे नाही मग दोघं दोघं कशाला आले इकडं?
कशाला त्याच्यामुळे चालू. काय म्हणली तू माझ्या बायकोला?
काय म्हंटले?
मला काय म्हणायचं, माझ्या बायकोचं सोड, तुझा नवरा तुला लय फुलावणी जपतो ना तर पाठी लाव. माझा नवरा मला फुलासारखा जपतो आमच्या.
जप मला पाठी लावायची गरज नाही, जपतोच माझा नवरा मला फुलासारखं.
अरे मग गाव भरभाव बाटा करायची काय गरज आहे? हा, माझ्या बायकोला कशाला म्हणली तू?
हा
अहो माझा नवरा माझ्यासाठी करतो, मग हे लोकांना सांगितलंच पाहिजे ना. मग लोकांना कसं कळालं माझ्या नवऱ्यासाठी मी किती स्पेशल आहे म्हणून?
आम्ही सांगतो का आमच्या बायकोला किती जपतो ते सांगतो का?
मग
हा हो, तुम्ही तुमच्या बायकोला कधी खाल्लं का नाही ते विचारत नाही, आणि तुम्ही काय जपायचे तुम्ही दोघं बी?
कोणी?
आता ते काय विचारायची गरज आहे का?
ओय
पण झाल्या सकाळी नेरी होती, दुपारी दुपार होती, संध्याकाळी जेवण करतो झोपतो.
हा संगत जेवतच ना, विचारायची काय गरज आहे तुला?
मग विचारायची काय गरज आहे?
विचारायची गरज आहे कारण तुझा नवरा तिकडं आणि तू इकडं जेवत, इथं व्हिडिओ कॉल करून बस ना जेवत.
मुंबईला आहे म्हणून ते विचारत.
आम्हाला माझ्या बायकोला काय सांगितलं तू?
काय सांगितलं?
काय सांगितलं म्हणजे तू कामाला जाऊ नको, ज्याला तू जीवावर आयता बसून खातो म्हणून आज
हा सांग बरं हे
हा, मी कशाला सांगू तिला कामाला जाऊ नको म्हणून?
भांडण लावी ती वरी सुगंधा.
मी फक्त तिला सांगितलं का माझा नवरा मला सोन्याने मडवतो, मला पाहिजे ते देतो, मला कधी घराच्या बाहेर कामाला द्यायची गरज पडत नाही.
कशाला पडून ते पैसे पडून दे, तू आरामात खाती इथं. तसं आम्हाला नाही ना, आम्हाला याची बायको कामाला गेली, हा कामाला गेला तर याची घर चालन, माझी बायको घरात काम केलं तर मी दुकान चालीन.
हा मग
तू असं जर केलं तुला माहिती का मला चहाचा कप सुद्धा विचारला नाही आज माझ्या बायकोनी.
हा कुणी तो घरात आमच्या राखेल टाकून दिलं ते काय आहे?
मग हाताने करून प्यायचं ना तुम्ही. रॉकेल टाकून दिलं. अहो एवढीच तुम्हाला मिरची लागती ना, मग बायकांना चांगलं नीटनेटकं आणून द्यायचं ना सगळं घरामध्ये चांगलं.
ए आम्ही आमच्या बायकाला सगळं नीटनाटकं आणून देतो, तू नको सांगू आम्हाला आम्ही काय करायचं आमच्या बायकाचं.
हा
चालते बा माझ्या दारातून, चालतंय बा माझ्या दारातून.
सगळं कळत आहे आम्हाला डोके येत. तू येऊ नको आमच्या दारात.
हा तुझे हा
तू परत परत दिस माझ्या बायको सोबत बारीक सोबत मग सांग तू.
मी कशा जीव तुमच्या दारामध्ये जाता का तुम्ही इथून? यांना यांच्या बायका सांभाळता येत नाही, चालले मला सांगायला.
आईला जाल्याने लय वेळ लावला गड्या. आहे जाल्या, अरे चल ना लवकर. जाल्या
अरे आलो ना.
चल ना मग लवकर, किती वेळ लावला रे?
अरे बायाने कुठं ठेवली ती सापडत नव्हती.
अवघडे बोलतो, चल.
ये बघ.
काय बांधलं रे रगबी त्या बरं उन्हाचं झोपायला चाललेत काय? हा त्या वहिनीला दिलं जरा बाहेर काढून.
अय झोपून तर काय करू आम्ही, याला काय करायचं रे श्याम्या?
तुला सांगतो याला ना या रगात टाकून रगावाने तोडीला पाहिजे.
तुरडू मग माझं माहिती आहे ना तुडून कसं असते.
हा
हा मग
हा एवढं सोपं आहे का? त्याला पण हात लावायला ना हिंमत लागते हिंमत.
काय धरू का रे याला?
काय ते वय बाजूला.
हा काय लागते?
काय शाहीरवाणी करतोय रवी हो.
डेपुटीचा माणूस आहे भाऊ, अंगात रग आहे त्याच्या, रग.
हा
आपल्या रगात काय उपयोगी, त्याच्या अंगात रग आहे की नाही?
काहीच नाही.
हा त्यांना ठेवा.
वेळ आली ना तुला बी सांगन.
वेळ येऊ दे ना, चल कुठं नाद लागत त्याच्या.
श्याम्या लय वाढून झाले बसले राव.
अरे जरा दम धर बाबा, अशा गोष्टीला कळच काढावं लागती माहितीये का तुला?
हे कवरकळ काढायची ती निघन काच घराच्या बाहेर.
अरे 100% निघणार ती.
हा
घरात काय करेन बसून बसून ती बोर नाही होणार का?
अरे तिला
ती काही का व्हायना, सामान आणायला का व्हायना, काही का घ्यायला व्हायना, बाहेर जाणार म्हणजे जाणार. लक्ष ठेव फक्त.
सोच लागलेली यायना राव. ओय
आली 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 आली.
खरे राव, तिला करमतच नाही घरात.
चल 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 चल.
मग घाबरत राव तू.
अहो काय आहे, हा पार चालू केलं तर आता ही आळी न ती आळी काम धंदे तर
तुला काय करायचं रे? हा एक तर काळ्या मुंग सावनी सारखा नुसतं मध्ये आडा येतोय.
काय पाल आहे तू, काय पाल
पाल चाळी नसती काय बने.
झुरावानी तोंडाच्या नीट बोल बर का. गायबाने फेबाने मानायचं नाही श्याम्या याला.
आल्या मी काय म्हणतो माहिती का, याला आहे ना पायजामात घेऊन धुवायचा का?
काय कसं धुवायचा?
अरे म्हणजे म्हणणंच ती का पहिले म्हणायचे लोक धोत्रात घालून आणू, तसा आपण पायजाम्यात घालून आणू. आता पायजामे घालतो ना आपण.
हा त्याला तसंच करावं लागणार आहे.
एवढं
घे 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 घे.
फिरे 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 फिरे.
आता बाळवड बिवड झालं काय?
हा बाबा झालं. तू जर जाल्याच्या नादी लागला ना किती रगाट असू दे किती बी, तू रगीत घेऊन मारित असतो जाल्या.
रग द्या ना टॉयची, कळलं का?
हा
आणि तीनदा तीनदा आहे ना असं मध्ये नाही यायचं आमच्या.
चल निघ.
बॅटरी परत
काय बॅटरी?
बॅटरी सेल टाक तिच्या आधी, मग बॅटरी. चले.
हा नाही.
नाही.
कोण आहे?
आवाज करायचा नाही अजिबात.
कोण आहे? सोडा ना.
केलाय तुला.
हा गुंडे.
अरे कोण आहे पण तुम्ही? कोण? अरे मग मी केलं काय? सोडा ना मला.
काही केलं नाही. नवऱ्याला फोन लाव तुझ्या, चाल.
का बरं?
चल फोन लाव.
सांगितलं तेवढं काम करता नाही इथंच मुर्दा पाडा.
अरे मला सोड ना, मी गुदमरून मरण ना अशी.
आतल्या आत फोन लाव.
हा हवा दे, हवा दे, थोडी हवा दे. हा आतल्या आत फोन लाव.
<laughs>
का बरं मग नाल का फोन लावायचा?
लाव म्हण. किडनॅप केल्यावर नवऱ्यालाच फोन लावणार का दुसऱ्याला लावणार फोन?
लाव
अरे पण तुम्ही मला का किडनॅप केलं?
पैसा.
सांगतो सांगतो सांगतो. हा
बाई काय डोक्याला ताण या.
फोन लावून इकडे दे. ना.
ऐक.
ए मित्रा, लगेच मुंडकं कापायला तयार राहा. फोन नाही लावला तर जास्त शानपण आहे. बोल इकडे, इकडे दे, इकडे फोन, फोन इकडे.
हॅलो.
हा हॅलो. हा तुमच्या बायकोला किडनॅप केलंय मी. आत्ताच्या आत्ता 2 लाख रुपये पाठवा.
असं होऊ शकत नाही, माझी बायको किडनॅपच होऊ शकत.
अहो, ऐका ना, मला खरंच किडनॅप केलं या लोकांनी.
हा, ऐकला का आवाज आता तुमच्या बायकोचा?
एक मिनिट, थोडं साईडला या बरं.
साईडला येऊ?
साईडला या ना.
बरं आलो, हा साईडला आलो, हा आलो, बोला.
एक काम करा, माझ्या बायकोला ना कुठं जंगलात नेऊन सोडा, नाही तर तुमच्याकडे राहू द्या.
हा.
टाक काय 2 रुपये सुद्धा भेटणार नाही तुम्हाला.
अरे हसतोय काय ते माणूस? पैसे देत नाही ना, हसतो काय तो? ओ जीव घेऊ तुमच्या बायकोचा, पैसे नाही दिले तर.
हा.
मी काय म्हणतो, तुला जीव घ्यायचा नाही तर तू जीव दे, नाही तर तू काही कर तिकडे, त्या बायकोला तिकडे सोड, माझ्याकडे परत आलं नको.
हा.
ठेव फोन.
कोण ठेव?
कट केला.
कोण ठेव म्हणलं?
हाय गं, आता आता तुम्ही का पागल खाऊ द्या तुम्ही.
हा.
<laughs>
तुम्ही मला का किडनॅप केलं? घ्या इकडे माझा फोन.
बघितलं ना कसा बोलायचा नवरा?
हा मग नाही म्हणत होती, महानवरा मला फुल्यावानी जपतो, सोन्याच्या पारड्यात मोजितो, साधी 2 रुपयाची लायकी नाही तुझी तुझ्या नवऱ्याच्या डोळ्यासमोर.
वा.
अ बसा गप्प. नाही माझी लायकी नाही माझ्या नवऱ्यासमोर.
काय गप्प? काय म्हणला नवरा?
अहो माझ्या नवऱ्याला माहितीये माझी बायको गावाकडे राहती, वाघिणी म्हणून इथे ठेवलेली, एवढा लांब तो फुकट नाही राहत. अहो कोणी
वाघीन म्हणून मला जंगलात सोड.
वाघीण म्हणली म्हणूनच म्हणला जंगलात नेऊन सोडा.
जंगलात नेऊन सोडा. तुमच्या माहिती करता सांगते, माझ्या नवऱ्याला माहिती कोण बुरटे असणारे गावातले किडनॅप करणारे, कोणाची ताकद आहे का बायकोला हात लावायची? किडनॅप करायला लांबची गोष्ट आहे. आणि तुमचे हे असे ढोरासारखे आवाज आहे ना, अहो झोपेत जरी कोणी कोण अय म्हटलं ना तरी कळण काही काळू बाळू आहेत म्हणून शामराव आणि जालू.
नको मान्य करू, हरकत नाही, पण आमच्या समोर सिद्ध झालं ना,
हा हा मला
काय सिद्ध झालं?
जंगलात सोडा नाही तर तुम्हाला ठेवा, आम्हाला तर बिलकुल नको. जंगलात सोडून आम्हाला काय करायचं वय तुला?
काय करायचंय भाऊ?
आम्हाला फक्त अद्दल गाडवायची होती की हे बघ, नवरा नवराचा असतो आणि असाच असतो.
हा.
आमच्या बायकाला सांगू नको आमच्या.
निघा इथून चालले सांगायला. हा तर चादरी सगळ्यात लोकांची आणले असं चालले मला किडनॅप करायला.
हा.
ए माया सासऱ्याने मला हुंड्यात दिली, लागली सांगायला.
हो तिकडे.
ही बाय आहे ना अशीच आहे हो, अजिबात ऐकत नाही.
चले.